मुस्लिम समाजाचे आजचे जे प्रश्न आहेत, केवळ मुस्लिम नाही, सर्व अल्पसंख्याक, संरक्षणाचा प्रश्न हा सर्व अल्पसंख्याकांचा, ख्रिश्चनाचा पण आहे, शिखांचा पण आहे, आदिवासींचा पण आहे, तो सगळ्यांचा, बुद्धिस्टांचा पण आहे, सगळ्यांचा आज प्रश्न आहे. त्या निमित्तानं आम्ही गांधीजींच्या पायाशी इथे आम्ही धरणं धरलेलं आहे. औरंगाबाद आहे, नाशिक आहे, सगळ्या ठिकाणी मुसलमान, इथे भिवंडी आहे, सगळ्या ठिकाणी मुसलमानांवर हल्ले केले जातात, मशिदीवर हल्ले केले जातात, मशिदीमध्ये माणसं मारली जातात.
नमस्कार, मी प्रतिकेश. आपण पाहतात महाटॉक्स. राज्यामध्ये कुठे ना कुठेतरी आता आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. याच मुद्द्यावरती आज सुद्धा मुस्लिम सुद्धा रस्त्यावर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता आपण सध्या उपस्थित आहोत मंत्रालयाच्या परिसरात गांधी पुतळ्याजवळ. तिकडे माजी खासदार Husain Dalwai आहेत, ते मुस्लिमांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून आहेत, ते आता रस्त्यावर उतरले. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल, आज कशा उद्दिष्टाने तुम्ही आज आंदोलनासाठी बसलात?
आज जागतिक पातळीवर 18 डिसेंबर हे जागतिक पातळीवर अल्पसंख्याक दिवस म्हणून मनवला जातो. त्याचा भाग म्हणून आम्ही इथे सगळे जमा झालेले आहोत. आणि त्या अनुषंगानं मुस्लिम समाजाचे आजचे जे प्रश्न आहेत, केवळ मुस्लिम नाही, सर्व अल्पसंख्याक, संरक्षणाचा प्रश्न हा सर्व अल्पसंख्याकांचा, ख्रिश्चनाचा पण आहे, शिखांचा पण आहे, आदिवासींचा पण आहे, तो सगळ्यांचा, बुद्धिस्टांचा पण आहे, सगळ्यांचा आज प्रश्न आहे. त्या निमित्तानं आम्ही गांधीजींच्या पायाशी इथे आम्ही धरणं धरलेलं आहे. तो प्रश्न कुठे ना कुठे तरी सगळ्या ठिकाणी ज्या तऱ्हेने लिंचिंग होतं आहे, मारहाण होते आहे, अपमानित केलं जातं आहे, त्याला नाक घासायला लावलं जातं आहे, हे प्रश्न आम्ही त्या निमित्तानं उठवलेले आहे. त्याच्याचबरोबर शिक्षण, आरक्षण हेही महत्त्वाचे मुद्दे. शिक्षण, आरक्षण, संरक्षण तिन्ही मुद्दे हे सर्वच अल्पसंख्याकांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. हे उठवण्यासाठी आम्ही इथे शांततापूर्ण हे आंदोलन करत आहोत. मंत्रालयाच्या परिसरात आम्हाला जे परमिशन दिली गेली, कारण आमच्यावर पोलिसांचा विश्वास आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंसेचा मार्ग अवलंबत नाही. आम्ही गांधींना मानणारे लोक आहोत. गांधीवादाने आम्ही आमच्या प्रश्नावर लढू, परंतु लढू जरूर, त्यासाठी जरूर आम्ही रस्त्यावर येऊ, परंतु काठी लाठी घेऊन नाही, बंदूक घेऊन नाही. आम्ही शांततेने आमचा लढा लोकांच्या पुढे आणू. शांततेनेच या देशामध्ये गांधींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे, तसं मुसलमानांच्या हक्कासाठी शांततेने लढूनच मुसलमानांचे हक्क मिळतील, याबद्दल आमच्या मनामध्ये काही शंका नाही.
नक्कीच सर, जर पाहिलं तर काही मुस्लिम नेते सुद्धा आहेत किंवा आमदार, आणि सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहेत, मग ह्या मुद्द्यासाठी तुम्ही कोणापर्यंत गेला आणि काय म्हणजे काय सांगाल?
बघा ना, अधिवेशन चालू आहे महाराष्ट्रामध्ये. कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, औरंगाबाद आहे, नाशिक आहे, सगळ्या ठिकाणी मुसलमान, इथे भिवंडी आहे, सगळ्या ठिकाणी मुसलमानांवर हल्ले केले जातात, मशिदीवर हल्ले केले जातात, मशिदीमध्ये माणसं मारली जातात. त्याच्या संबंधामध्ये तिथे चर्चाच नाही. मी रोज वाट बघतोय, रोज पेपर बघतोय की कधी चर्चा होईल, तिथे चर्चा नाही. मुस्लिमांच्या प्रश्नावर, अल्पसंख्याकांच्या प्रश्नावर चर्चा न होणं, मग हे अधिवेशन कसलं? समाजाच्या प्रश्नाच्या चर्चा तिथे झाली पाहिजे, ती होत नाही, हे माझं दुःख आहे.
धन्यवाद सर. आपण सध्या आपण बातचीत केली खासदार Husain Dalwai यांच्यासोबत. तर आपण जर पाहिलात तर मुस्लिमांच्या प्रश्नासाठी किंवा शिक्षणासाठी कुठे ना कुठेतरी हे आज जे मुस्लिम समाज आहे ते रस्त्यावर उतरले आहेत आणि आता आपल्या न्याय किंवा हक्कासाठी आहेत ते आज हे जे मैदानात जे आहेत ते आंदोलनासाठी बसले आहेत.
अभी हमारा शिष्टमंडल मंत्रालय भी जा रहा है, सिर्फ चार ही लोग जाएंगे, बाकी यहाँ हमारे साथ बैठेंगे और हम लोग वापस कार्यक्रम का यही शुरुआत करेंगे.
अशाच बातम्या आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.
कोई जाएगा नहीं यहाँ. फैजुल्ला भाई बाद में सबको.